हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. ज्यांचा ज्योतिषशास्त्रावर विश्वास आहे हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. होळीच्या दिवशी 5 उपाय करा, तुमच्या मनोकामना सर्व पूर्ण होतील. हिंदू धर्मात वर्षभरात अनेक सण उत्सव साजरे केले जातात. यातील महत्त्वाच्या उत्सवांपैकी एक सण म्हणजे होळी. सध्या मार्च महिना सुरू असून हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या महिन्यात महाशिवरात्री ते होळी असे अनेक प्रमुख व्रत उत्सव साजरे होत असतात. वर्षभरातील सर्वात मोठ्या उत्सवांपैकी एक असा उत्सव म्हणजे होळी देखील या महिन्यात साजरी केली जाईल. दरवर्षी होलिका दहन फाल्गुन शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या रात्री केले जाते. त्यानुसार यंदा 24 मार्च रोजी होळी साजरी होईल, तर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन केले जाते. होळीच्या दिवशी विधीप्रमाणे पूजा करण्याचाही नियम आहे. या दिवशी पूजनासह काही उपाय करणे देखील फायद्याचे ठरते. होळीच्या दिवशी केलेल्या उपायांमुळे व्यक्तीच्या जीवनातील समस्या सुटतात. तुमच्याही कौटुंबिक जीवनात काही अडचणी असतील तर ही माहिती खास तुमच्यासाठी. आपण होळीच्या दिवशी कोणते उपाय केले पाहिजे याविषयी जाणून घेऊ, कारण होळीच्या दिवशी केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरतात. या उपायांनी जीवनातील संकटे दूर होतात. चला तर मग जाणून घेऊ होळीच्या दिवशी कोणते उपाय केले पाहिजे. धार्मिक मान्यतेनुसार स्वतःला देव मानणाऱ्या हिरण्यकश्यपने होळीच्या दिवशी भक्त प्रल्हादाला जाळून मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यासाठी त्याने आपली बहीण होलिकेला ही जबाबदारी देत तिच्या स्वाधीन मुलगा भक्त प्रल्हादाला केले. परंतु देवाची कृपा लाभलेल्या भक्त प्रल्हादाला काही न होता स्वतः होलिकेचे दहन होत तिचा अंत झाला होता. तेव्हापासून फाल्गुन शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहन करण्याची परंपरा आहे. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते. या दिवशी रंगांची उधळण करत वाईटावर चांगल्या विचारांचा विजय म्हणून आनंद साजरा केला जातो. जर तुम्हाला असं वाटतं की घर तुमचे भूताने पछाडलेले आहे, तर होळी पेटवल्यावर आपल्या घरी थोडी होलिका अग्नी आणावी आणि ती अग्नी घराच्या आग्नेय कोपऱ्यात तांब्याच्या किंवा मातीच्या भांड्यात ठेवा आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी होलिकाची राख घरी आणून त्यात मोहरी आणि मीठ मिसळून ठेवा. या उपायाने भूतासारख्या नकारात्मक शक्ती किंवा वाईट नजरेपासून मुक्ती मिळते. घरातील सुख समृद्धी आणि संपत्तीसाठी कुटुंबातील प्रत्येक सदस्याने होलिका दहनात तुपात भिजवलेल्या 2 लवंगा, 1 बत्तासा आणि 1 सुपारी अर्पण करावी. तसेच होळीची 11 वेळा परिक्रमा करताना सुके खोबरे होळीत नैवेद्य म्हणून अर्पण करावे.
एखादा गंभीर आजाराने त्रस्त असेल किंवा कुटुंबात असा एखादा सदस्य असेल ज्याला झालेला आजार कितीही उपाय केले तरी तो बरा होत नसेल तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. होळीच्या दिवशी मोठ्या आकाराचे लिंबू घेऊन आजारी व्यक्तीच्या डोक्यावरून 7 वेळा फिरवावे. त्यानंतर एक सुरी घेऊन ती आजारी व्यक्तीच्या डोक्यावरून पायापर्यंत स्पर्श करत शरीराच्या मध्यभागी नेऊन त्या लिंबाचे सुरीने 2 तुकडे करावेत. संध्याकाळच्या वेळी लिंबाचे 2 तुकडे घराच्या 2 दिशांना टाकून द्यावेत. असे केल्याने गंभीर आजारी असलेल्या व्यक्तीला आराम मिळतो. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी भस्म घेऊन लाल रुमालात बांधून पैशाच्या जागी ठेवल्याने फालतू खर्च थांबतो. वैवाहिक जीवनात शांतीसाठी होळीच्या रात्री उत्तर दिशेला एका पाटावर पांढरे कापड पसरून मूग, हरभरा डाळ, तांदूळ, गहू, मसूर, काळी उडीद आणि तीळ यांच्या ढिगाऱ्यावर नवग्रह यंत्र स्थापित करावे. त्यानंतर कुंकू तिलक लावून तुपाचा दिवा लावून पूजा करावी. घरगुती त्रासांपासून मुक्ती आणि सुखशांतीसाठी होलिकेच्या अग्नीत जवस पीठ अर्पण करावे. होळीच्या दिवशी सकाळी शिवलिंगावर सुपारी आणि हळद अर्पण करावी आणि न वळता घरी यावे. दुसऱ्या दिवशीही हाच प्रयोग करावा. होळीच्या रात्री ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा जप केल्याने धनसंपत्ती वाढते. होळीच्या दहनाच्या रात्री 21 गोमती चक्र घेऊन शिवलिंगावर अर्पण केल्यास व्यवसायात खूप लाभ होतो. कर्जाची रक्कम परत मिळवण्यासाठी होलिका दहन स्थळावर हिरवा गुलाल शिंपडून त्याचे नाव डाळिंबाच्या लाकडाने लिहून पैसे परत करण्याची विनंती केल्यास फायदा होईल. वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी शेणात जवस, अळशी आणि कुश मिसळून लहान उपला बनवून घराच्या मुख्य दरवाजावर टांगावा. होळीच्या रात्री 12 वाजता पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून 7 प्रदक्षिणा केल्यास सर्व अडथळे दूर होतात. होळी पेटवताना गोमती चक्र, कवड्या आणि लाल बताशे स्वतःवरून ओवाळून फेकल्याने जीवनातील प्रत्येक अडथळे नाहीसे होतात.
होळीच्या दिवशी कोणते उपाय करायचे याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.